नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड प्रेस क्लबच्या वतीनं देण्यात येणारे चंदगड प्रतिभा सन्मान पुरस्कार सोमवारी जाहीर करण्यात आले. शिक्षण, साहित्य, उद्योग, वैद्यकीय आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या 20 जणांना हे पुरस्कार देण्यात येणार आहे. चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे येथील स्वराज्य मल्टीपर्पज हॉलमध्ये ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते बुधवार दिनांक 7 रोजी सायंकाळी 5 वाजता पुरस्कारांचं वितरण होणार आहे. चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कार्यक्रमात माजी राज्यमंत्री भरमू पाटील, माजी आमदार राजेश पाटील, काँग्रेस कार्यकारिणी गोपाळराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. नरसू पाटील, कान्होबा माळवे, लक्ष्मण गावडे, डॉक्टर संजीव पाटील, वैजनाथ शिंदे, सुधीर पाटील, धनाजी पाटील, डॉक्टर विश्वनाथ पाटील, प्रशांत अनगुडे, सचिन मेंगाने, प्राध्यापक दीपक पाटील, राजश्री पंचडी, प्रकाश बोकडे, राजाराम बिरजे, बाळासाहेब बांदिवडेकर, संजय निठुरकर, पांडुरंग बेनके, रजत हुलजी, पांडुरंग मोहनगेकर, विठोबा जाधव हे वर्षीच्या पुरस्कारप्राप्त व्यक्ती आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन चंदगड प्रेस क्लबच्या वतीनं केलं.